तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, खूप दिवसाची इच्छा होती बाळूमामाला यायचं आदमापुरात आणि फायनली आदमापुरात आलेलो आहोत आणि खूप छान वाटते. खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण झाल्यासारखं वाटते. तर आपण आज बाळूमामाचं आदमापूर कसं आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो, बघूया सुरुवात कुठून झाली, कशी झाली ते. तर मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आहेत आणि आमचा प्रवास चालू झालेला आहे. आजचा जो प्रवास आहे तो आहे डोंबिवली कुंभारखाणपाडा ते बाळूमामाची कर्मभूमी आदमापूर. इथे आपण जाणार. खूप दिवसाची ही इच्छा होती आणि तो योग आलेला आहे आणि आम्ही आता पुणा एक्सप्रेस चालू झाला आहे, पुणा एक्सप्रेसनी चाललो आहोत आदमापुरामध्ये. तर मित्रांनो, बघू शकता, हा पुणा एक्सप्रेसचा पहिला बोगदा आहे, ज्याला टनल म्हणतात तो. आणि यातून आता आपण प्रवास चालू आहे. मी आहे, बाळू म्हात्रे आहे, त्यांच्या मिसेस, समीर लोखंडे आणि कल्याणी, असा आम्ही 5 जण हे चाललो आहे प्रवासामध्ये. हा आमचा प्रवास आत्ता चालू झालेला आहे. खूप सुंदर असा रस्ता आणि खूप छान वाटते प्रवास करत असताना आणि खूप आनंद आहे. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहे श्री कालसिद्धनाथ मंदिर कुर्णी आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो, इथे बॅनर लागले, तुम्ही बघू शकता. श्री क्षेत्र क्षेत्र कानिफनाथ मंदिर श्री कुर्णी. तर हे खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि मंदिरामध्ये खास करून खूप साफसफाई, सगळं एकदम टिपटाप असं हे मंदिर आहे. खूप मोठं भव्य दिव्य असं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता याच्यामध्ये एंट्री करतो आहे का आपले नवनाथापैकी एकनाथ जे आहेत त्यांचं हे मंदिर आहे. खूप जागृत देवस्थान आहे हे. तुम्ही जर बाळूमामाला जात असाल तर तुम्हाला हे आधी बाळूमामाच्या आधी म्हणजे आदमापुराच्या आधी 20 किलोमीटर आधी हे कुर्णी गाव म्हणून लागतं, तिथे हे मंदिर आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही पोचलो आहे बाळूमामांची जी कर्मभूमी आहे आदमापूर, या तिथे पोचलो आहे. खूप अशी लांबच लांब अशी गाड्यांची रांग आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि खूप ट्रॅफिक आणि सगळे जे बाळूमामाचे भक्त आहेत हे आलेले होते. जवळपास आम्हाला गाडी पार्क करण्यासाठी पण जागा नव्हती, थोडासा उशीर झाला होता, म्हणून आम्ही आता ह्या ब्रिजवरतीच गाडी पार्क करून आता हॉटेलला थांबणार आहोत. तिथे आंघोळ वगैरे करून मग बाळूमामाच्या दर्शनाला जाणार आहोत. तुम्ही बघू शकता चारी बाजूने गाड्याच गाड्या आणि ही सकाळची पहाट, सूर्यदेवाला तुम्ही समोरून बघताय. आणि ही जी बाळूमामाच्या मंदिराकडे जाणारी वाट आहे, म्हणजे ब्रिजच्या खालून आजूबाजूला खूप खेळण्यांची दुकानं आहेत, खाऊंची दुकानं आहेत. त्यानंतर जे आपल्याला घोंगडी जी भेटते ती आहे. सगळ्या प्रकारची इथे दुकानं मोठ्या प्रमाणात आहेत.
मित्रांनो, तुम्ही जर इकडे बघत असाल तर खाण्यासाठी धाबेळीचं प्रमाणात खूप मोठी दुकानं आहेत. वडापाव वगैरे ते आहेतच आहेत. आणि हे इथे मंदिर आहे. इथून आपल्याला रांग लावायची आहे. लाईनीमधून इथून आपल्याला एंट्री आहे. खूप गर्दी आहे. बघूया दर्शन किती वेळात होतं. हे बघा, बाळूमामा देवालय आदमापूर. आणि इथून आपण एंट्री करून बघू शकता, खूप गर्दी आहे. लेफ्ट साईडला हे बघा, इथे बाळूमामाचं मंदिर आहे आणि ह्या इथून आपण लाईन लावून पुढे जाणार आहोत. आता लाईनला चाललो आहे. तुम्ही बघू शकता, ही लाईन आहे आणि आपण इथे लाईनमधून निघालो आहे. आणि खूप सारे बाळूमामाचे भक्त जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत. तुडुंब अशी गर्दी इथे. हे समोर दत्त मंदिर आहे. इथे हे आपण मंदिरात दर्शन घेऊन पुढे चालत राहणार आहोत. आपल्याबरोबर बाळूदा म्हात्रे आहेत, वहिनी आहे, कल्याणी आहे, त्याच्यानंतर आपला समीर हा सुद्धा आपल्याबरोबर आलेला आहे. आणि इकडे गेल्यानंतर खूप मन असं प्रसन्न होतं, खूप छान वाटतं, खूप वेगळा अनुभव होता आणि मजा आली की अजून आमचं दर्शन झालं नाही आहे. आम्ही वाट पाहतो आहे बाळूमामाच्या दर्शनाची. मित्रांनो, विशेष म्हणजे आतमध्ये मोबाईल अलाव नाही आहे, त्यामुळे आतला व्हिडिओ मला करता येणार नाही आहे.
शोभा लोटे असतील त्यांनी मंदिराच्या समोर या. तुमचे
मित्रांनो, हेच ते दत्त मंदिर. ह्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर मग बाळूमामाच्या मंदिरात जाऊन बाळूमामाचं दर्शन घ्यायला मिळतं. ही जी बाळूमामाची कर्मभूमी आहे, इथं आल्यानंतर खरंच खूप मन प्रसन्न होतं. आपली सुखदुःख जी आहेत ती बाळूमामाच्या चरणी अर्पण करायची आहेत आणि ह्यासाठी सगळे भक्तगण येत असतात. इथून एंट्री आहे. तीन प्रकारच्या लाईन होत्या. मागच्या साईडने एक लाईन आहे, एक मधून आहे आणि एक मुखदर्शन. अशा तीन लाईनी होत्या. तिन्ही लाईनी मंदिरामध्ये एकत्र येतात. खूप सुंदर असं इथे गावातल्या लोकांनी नियोजन केलेलं आहे आणि खूप छान असं इथलं वातावरण आहे. आम्ही आता मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, सगळेजण भंडारा लावण्यासाठी लाईनीत बसवलेले आहेत. प्रत्येक भक्तगण जो दर्शन घेऊन आला की त्यांना भंडारा लावून पुढे आपले ज्याला भंडारा पाहिजे त्याला भंडारा घेऊन पुढच्या ज्या मंदिर आहेत तिकडे सगळे जातात. यामध्ये जिथे बाळूमामाने अखेरचा श्वास सोडला तेही मंदिर आपण पाहणार आहोत. तेही या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता आपण जाऊ, लाडू प्रसाद इथे मिळतो. इथे आपण जे नारळ, कापूर वगैरे जे आणलेले असते ते ते इथे एक एक ठेवली जागा आहे. त्या जागेवरती नारळ फोडले जातात. तिथे अगरबत्तीच्या ठिकाणी अगरबत्ती दिली जाते. हे सगळं खूप सुंदर असं नियोजन इथे केलेलं आहे.
मित्रांनो, असे आपले तीन पार्टमध्ये व्हिडिओ बनणार आहेत, कारण खूप मोठे व्हिडिओ आहेत, त्यामुळे छोटे छोटे व्हिडिओ करून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्यांनी ज्यांनी बाळूमामाचं दर्शन घेतलं नाही, आदमापुरामध्ये कोणी आलं नसेल, नक्की एकदा जाऊन अनुभव घ्या. खूप छान वाटतं. तुमची जी दुःख आहेत ती बाळूमामाच्या चरणी अर्पण करून सुखाचे दिवस जगूया. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये बाळूमामाची जे अखेरचा श्वास घेतला ते मंदिर आणि बाळूमामाचं घर ह्या सगळे व्हिडिओ असणार आहेत. तुर्तास आपण इथे थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाळूमामाच्या नावाने चांग भलं.